एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील सायखेडा मार्केट यार्ड परिसरात मध्यरात्री डिझेल चोरीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. अज्ञात आरोपींनी दोन मालट्रकांचे डिझेल टँक फोडून 425 लिटर डिझेल किमती साधारण 38,688 रुपयांचा चोरी केला आहे. सायखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून स्थानिक गुन्हे शाखेच्या तपासात गुप्त माहितीच्या आधारे आरोपींचा शोध लागला. राहता तालुक्यातील तीन आरोपी प्रसाद दत्तात्रय वाडेकर, अमोल कुंदे आणि अजय भोसले यांना ताब्यात घेण्यात आले आहे. तपासात आरोपींनी कबूल केलंय की यांनी इनोव्हा आणि इर्टिगा कारमध्ये सायखेडा मार्केट परिसरात ट्रकांमधून डिझेल चोरी केल्याची कबुली गुन्हेगारांनी पोलिसात तपासात दिली आहे. चोरी केलेले डिझेल विक्री करून पैसे आपसात वाटप केले. पोलिसांनी आरोपींकडून एक सफेद इनोव्हा कार, रोख रक्कम 12,600 रुपये आणि एकूण 7,12,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपींच्या मागील रेकॉर्डनुसार त्यांच्यावर मनमाड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक जिल्ह्यातील डिझेल चोरीचे गुन्हे आधीही नोंदवले गेले आहेत. पोलिसांच्या म्हणण्यानुसार या आरोपींकडून अजून काही डिझेल चोरीचे गुन्हे उघडकीस येऊ शकतात. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके आणि सहपोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप यांच्या पथकाने या गुन्ह्याचे यशस्वी निराकरण केले. सायखेडा मार्केट यार्डमधील ही डिझेल चोरीची घटना पोलीस तपासानंतर उघडकीस आली असून गुन्हेगारांना ताब्यात घेण्यात आले आहे. अधिक तपशिलांसाठी आमच्यासोबत रहा. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Nashik.